राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आज दिनांक दहा सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची भेट घेतली असून विविध मागण्यांचे निवेदन राज्यपाल यांना देण्यात आले आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की, अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली भगवान श्रीराम कृष्णासारख्या विविध देवी देवतां, मोहम्मद सलासल्लम, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदी महापुरुषांसंदर्भात अपशब्द वापरले जातात. त्यामुळे समाजामध्ये धार्मिक तेढ निर्माण होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. अलीकडेच महंत रामगिरी महाराजांनी प्रेषित मोहम्मद पैगंबराबाबत सुद्धा अपशब्द वापरलेत. राजकीय नेते नितेश राणे यांनी भरसभेत मुस्लिम समाजाबाबत अपशब्द वापरले. तसेच रेल्वे प्रवासात करणाऱ्या मुस्लिम समाजाच्या वृद्ध इस्लामा काही वृद्ध इस्माला काही तरुणांकडून झालेली लिं मॉब लिंचिंग या सर्व घटनांमुळे महाराष्ट्रातील जातीय सलोख्याचे वातावरण दूषित होत आहे. अशा प्रकारची वक्तव्य करणाऱ्यांविरोधात संसदेत कडक कायदे पारित करण्यात यावे. शासनाने वक्फ बोर्ड कायदा सुधारणेअंतर्गत वक्फ बोर्डाच्या जमिनी हस्तांतर करण्याचे अधिकार जिल्हा कलेक्टरांना दिले आहे. यामुळे देशाची सांस्कृतिक धरोहर नामशेष होण्याची शक्यता नाकारण्यात येत नाही. म्हणून वक्फ बोर्ड कायद्यात गरजेच्या आवश्यक त्या सुधारणा जरूर कराव्यात, परंतु जमिनी वापराचे अधिकार वक्फ बोर्डाकडूनच राहू द्यावेत. यासंबंधीचे कायदेही लोकसभा व राज्यसभेत पारित करण्यात यावे. राज्यपाल या नात्याने मिळालेल्या संविधानिक अधिकाराचा वापर करून द्वेष पसरवणाऱ्यांविरोधात कडक शासन व्हावे, जेणेकरून महाराष्ट्रात अशांतता व एकात्मता नांदेल व कायदा सुव्यवस्था निर्माण होईल, या बाबीवर विशेष लक्ष द्यावे. या मागणीसाठी आज राष्ट्रवादी काँग्रेसचे महानगर जिल्हाध्यक्ष ऐजाज मलिक यांच्या नेतृत्वात अल्पसंख्याक आघाडीतर्फे निवेदन देण्यात आले आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांतर्फे राज्यपाल यांना हे निवेदन देण्यात आले. याप्रसंगी माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती, रा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील, महिला जिल्हाध्यक्ष वंदना चौधरी, राष्ट्रवादीचे कार्यालयीन सरचिटणीस वाय एस महाजन सर, माजी आमदार दिलीप पाटील आदींची यावेळी उपस्थिती होती.
मी राज्यपाल महोदयांना रिक्वेस्ट केली राज्यपाल महोदयांना रिक्वेस्ट केली की जे युगपुरुष आहे, जे महापुरुष आहे, त्यांच्याबद्दल हा शब्द वापरावर बंदी घालायची और संसदेत कायदा पारित करायचा. जैसे शिवाजी महाराज है, श्री राम है, श्री कृष्ण जी है, प्रॉफिट मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम है, आंबेडकर है, आंबेडकर जी है, गांधीजी है, यांच्या विरोधात कोणी बोलला, युगपुरुष और महापुरुष विरोधात कोणी बोलला तो त्याचा कायदा अ, संसदेत पारित करायला पाहिजे. आणि ते म्हणजे ते डायरेक्ट ते जर ते बोलला तर डायरेक्ट शासनाने त्याच्यावर कारवाई कराय के- केली पाहिजे. आणि दुसरा मुद्दा होता आमच्या वक्फ बोर्डचा, ते राहून गेलेला आहे, पर वक्फ बोर्डमध्येही त्यांनी ते व्यवस्थित जे काही आहे ते निर्णय घ्यावा.